नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल आज आपला व्हिडिओ कशावरती आहे. ज्या क्षणाची तुम्ही आतुरतेने वाट बघत होता तो क्षण म्हणजे बक्षीस कोणाला मिळाले. तर बक्षीस जिंकण्यासाठी जेव्हा आपण बघा, मी ज्या ताईंनी नसेल बघितलं त्यांच्यासाठी सांगते तो व्हिडिओ. तर मी चार जानेवारीच्या व्हिडिओमध्ये गिव अवे अनाऊन्समेंट केली होती आणि त्या ताईंनी खरंच खूप छान म्हणजे प्रतिसाद दिला, खूप जणींनी छान छान कमेंट केल्या. तर त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे खूप मनापासून आभार मानते. आणि प्रत्येक ताईंच्या नावाची मी चिठ्ठी बनवलेली आहे. यात माझा बराच वेळ गेला, तेवढ्या वेळात माझं व्हिडिओ मशीनवर बसून एडिटिंग पण झाला असता पूर्ण, म्हणजे खूप वेळ गेला नावं लिहायला, चिठ्ठी बनवायला, पण हरकत नाही का. आणि तर आजच्या ज्या लकी ताई आहेत, लकी विनर आहेत, तर त्या ताईंचं नाव काय आहे किंवा कोणत्या ताई लकी विनर ठरणार आहेत ते त्यासाठी तर तुम्ही उत्सुक आहेतच. तर चला आता मी या चिठ्ठ्यांमधले काही नावं वाचून दाखवते, पूर्ण तर नाही वाचून दाखवत कारण की व्हिडिओ पण खूप मोठा होईल आणि मला इतका वेळ पण नाही, कारण की खूप वेळ गेला या चिठ्ठ्या वगैरे बनवण्यामध्येच. आणि हे चिठ्ठीतला लकी विनर काढण्यासाठी मी माझ्या मुलाला बोलवत आहे, म्हणजे पाचवीला आहे माझा मुलगा. तर त्याला मी म्हटलं होतं, अभिजित तू लकी ड्रॉ काढणार का आपल्या ताईंचं कोणाचं तरी नाव, तर तो पण म्हटलं मी काढेल. आणि आता संक्रांतीचा सीझन आहे तर तो पतंगच उडवत आहे. त्याला म्हटलं मी पहिलं चिठ्ठ्या बनवते, मी चिठ्ठ्या बनवत होते तेव्हाच तो आला होता, मग मी तुझं झालं का सांग म्हटलं. अरे बराच वेळ लागेल अजून, प्रत्येक जणीचे नावं कागदावरती लिहायचे, पुन्हा ते फोल्ड करायचे, अगोदर ते कमेंटमधून प्रत्येकीचे नावं घ्यायचे, यात बराच वेळ गेला माझा. त्याला म्हटलं झाल्यावरती तुला आवाज देते मग तू ये, पण त्या अगोदर मी तुम्हाला या चिठ्ठ्यांमध्ये नावं वाचून दाखवते. आता कॅमेरा थोडासा खाली घेते कारण की इथं दुसरं कोणी नाही पण आहे, दिसतंय की नाही. आता मी कॅमेऱ्याच्या बॅक कॅमेऱ्याला आहे बघा, अशा पद्धतीने मी या चिठ्ठ्या बनवलेल्या आहेत. आता यामधले मी तुम्हाला काही नावं वाचून दाखवते, प्रत्येक ताईचं नाव वाचून दाखवणं खरंच पॉसिबल नाहीये. तर बघा, साधना पाटील, शोभा गोसावी, दिसतंय की नाही ते मला पण माहित नाही आता एक्झॅक्ट, बघते मी नंतर. श्यामल अशोक सोनवणे, स्मिता गोगाटे. तर बरेचसे नाव मी तुम्हाला वाचून दाखवते. आता ह्या मुलाला बोलवते आणि आपण याचा गिव अवे लगेच सुरू करू, लकी ड्रॉ. तर चला मी मुलाला पण बोलवलेलं आहे. तर चला आता लकी ताईंचा लकी ड्रॉ काढायचा आहे याच्या हस्ते. तर अगोदर सगळ्या चिठ्ठ्या तो मिक्स करेल आणि मग त्यातून एक लकी ताईचा आपण चिठ्ठी निवडणार आहोत. पहिले पूर्ण मिक्स कर, इकडे घे. आता यामधून एक ताई लकी विनर ठरणार आहे. तर तेजस्विनी गडाख म्हणून त्या ताईंचं नाव आहे. कॅमेऱ्यापाशी दाखवून ये बरं, कारण की लांबून दिसणार नाही, एकदम खाली धर, दिसतंय का?
दिसतंय?
हा.
हा, देखा. तर अभिनंदन ताई, अभिनंदन ताई, कॉंग्रॅच्युलेशन, तुमचे खूप खूप अभिनंदन. लकी ताई म्हणून आपल्या ह्या ताईंचं नाव आलेलं आहे तेजस्विनी गडाख म्हणून. तर तुम्ही कमेंट करा आणि आजच्या व्हिडिओमध्ये आणि तुमचा ॲड्रेस पण मला पाठवा. तुमच्यासाठी मी एक गिफ्ट आहे जे मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, म्हणजे ज्युपिटरची सीझर आहे, प्रोफेशनल टेलरिंग सीझर. तर ती तुमच्या ॲड्रेसवरती पाठवणार आहे. आणि ज्या कोणत्या ताईंचं नाव नसेल आलं किंवा लकी ड्रॉमध्ये तुम्ही विनर नसेल झाले तर कुणीही नाराज होऊ नका. मी असेच आपले जे म्हणजे गिव अवे आहे ना हे अधूनमधून ठेवतच जाणार आहे. फक्त तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू बघायचे आहे. मी आता व्हिडिओच्या कधी पण मध्ये आधी विचारणार आहे प्रश्न, मग त्यामध्ये आपण अजून एक बक्षीस ठेवणार आहोत. पण आता ह्या ताईंचे आपण सर्वात अगोदर अभिनंदन करू आणि ह्या ताईंना सांगते मी, तेजस्विनी गडाख ह्या ताईंना, की तुम्ही ना माझं Varsha fashion twenty three at Gmail dot कॉमवरती मला मेल पाठवा. त्यामध्ये तुमचा मोबाईल नंबर, तुमचा ॲड्रेस, पिनकोडसह सगळं पाठवा, म्हणजे मला कुरिअर करायला सोपं जाईल. जेव्हा तुमचा ॲड्रेस येईल तेव्हाच मी तुम्हाला हे गिफ्ट पाठवू शकते तुमच्यापर्यंत. तर पुन्हा एकदा तुमचे खूप खूप अभिनंदन ताई. आणि मला लवकरात लवकर तुम्ही मेल करा किंवा तुम्हाला मेल नसेल करता येत तर तुम्ही इतर घरातल्या कोणत्याही व्यक्तीकडून करून घेऊ शकता. आणि तुमचा ॲड्रेस मला पाठवा आणि त्यामध्ये मोबाईल नंबर पाठवा, म्हणजे जेणेकरून कुरिअरवाल्याला जर तुमचा ॲड्रेस सापडला नाही तर ते कॉलवरती विचारू शकतात. तुम्ही मिस्टरांचा वगैरे नंबर दिला तरी पण चालेल, काहीच हरकत नाही, फक्त ॲड्रेसवरती टाकण्यासाठी आपल्याला लागणार आहे. तर अशा पद्धतीने आपले लकी ड्रॉच्या ताई विनर ठरलेले आहेत. तर कसा वाटला मैत्रिणींनो तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि सर्व ताईंना मी एक विनंती करते की तुम्ही आपल्या या चॅनलशी असेच कनेक्ट राहा. तुमचं प्रेम आणि आशीर्वाद असेच आपल्या वर्षा फॅशन या चॅनलसोबत राहू द्या. आणि तुम्हाला शिवणकामाची खरंच आवड असेल, शिकायचं असेल तर आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. मी तुम्हाला खूप छान छान युनिक, नवीन आणि सोप्या पद्धतीने व्हिडिओ घेऊन येतच असते शिवणकामाचे. आणि ह्या व्हिडिओला पण जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. Bye bye.